नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. सर्वांनाच आवडेल अशी मस्त अशी कलरफूल व्हेज दम बिर्याणी आणि त्याच्याबरोबर कोशिंबीरसुद्धा. चला तर चॅनलवर नवीन असताल तर नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता पूर्ण पहा. रेसिपीला सुरुवात करते. इथे मी पावणे दोन ग्लास बिर्याणी तांदूळ घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणताल तर अर्धा किलोपेक्षा जास्त आणि सहाशे ग्राम तांदूळ आहे. त्याला मी दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये पाणी घालून मी त्याला दहा ते पंधरा मिनटं भिजत ठेवून देणार आहे. दहा ते पंधरा मिनटाच्या नंतर आपण राईसला शिजवून घ्यायचे. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये अडीच तांबे पाणी टाकलेलं आहे, खडे मसाले घेतलेले आहे, त्याच्यामध्ये वेलची आहे, लवंग आहे, दालचिनी आहे आणि काळी मिरी आहे. आता पाण्यामध्ये मी मीठ घालून घेतलेलं आहे, तेजपत्ता घातलेला आहे, खडा मसाला घालून घ्यायचा आहे, अर्ध लिंबू पिळून घ्यायचे, थोडंसं तेल टाकायचे. अर्ध लिंबू घातल्याने भात एकदम पांढरा शुभ्र होतो. झाकण ठेवून द्यायचे. पाण्यावर पाच मिनटं मस्त अशी उकळी येऊन द्यायची. राईस चाळणीमध्ये निथळून घेतलाय. छान उकळी आल्याच्या नंतर आपल्याला पाण्यामध्ये राईस सोडून द्यायचा आहे. हा राईस फक्त पाचच मिनटामध्ये होतो. राईस आपल्याला ऐंशी टक्के शिजवायचा आहे, पूर्ण शिजवायचा नाही आहे आणि खूप सुटसुटीत होतो. पाहू शकता तुम्ही, राईस माझा इथे होतच आला आहे. त्याला मी आता चाळणीमध्ये ओतून घेणार आहे आणि एकदम सुटसुटीत होतो भात बिर्याणीसाठी आणि सुटसुटीत भाताची बिर्याणी खरंच खूप सुंदर लागते. आता इथे मी चाळणीमध्ये ओतून घेतलाय राईस आणि त्याच्यानंतर मी बघू शकता तुम्ही छान असा राईस माझा सुटसुटीत झालेला आहे. इकडे मी भाजीसाठी शंभर ग्रॅम पनीर घेतलेलं आहे, त्याला मॅग्नेट करते. तुम्हाला जास्त घ्यायचे तर घेऊ शकता. मॅग्नेटमध्ये मी मीठ, हळद, लाल तिखट आणि अर्ध लिंबू पिळलेला आहे आणि त्याला व्यवस्थित चोळून मॅग्नेट करून मी ठेवून देणार आहे. त्याच्यानंतर मी इथे काही भाज्या घेतलेल्या आहेत, तुम्ही तुमच्या आवडीने भाज्या घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी फ्लावर घेतलेला आहे उभा कापून, शिमला मिरची घेतलेली आहे, गाजर घेतलेला आहे आणि बीन्स घेतलेले आहे. इथे मी सर्व भाज्या उभ्या कापलेल्या आहेत. त्याच्यानंतर दोन तीन बटाटे मी इथे आडवे कापून घेतलेले आहेत. हिरवी पेस्ट घेतलेली आहे आणि टमॅटो पेस्ट घेतलेले आहे. इथे मी पाच ते सहा कांदे उभे कापून घेतलेले आहेत. त्यातला मी अर्धा कांदा तळून घेणार आहे आणि अर्धा कांदा मी भाजणार आहे. हिरव्या पेस्टमध्ये मी आलं, लसूण आणि पुदिना घेतलेला आहे. इकडे मी ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये मनुके आहेत आणि काजू आहेत अर्धे कापलेले, ते मी तळून घेते.
तळून झाल्याच्या नंतर मी ह्याच्यामध्ये सर्व भाज्या तळून घेणार आहेत. भाज्या तळल्याने बिर्याणीला छान अशी मस्त टेस्ट येते, भाजी सुंदर होते. जर तुम्ही सर्व भाज्या तळून घेतलात तर नक्की करून पहा ही बिर्याणी. तळलेल्या भाज्यांच्या बिर्याणी खरंच खूप छान लागते. आता मी इथे सर्व भाज्या तळून घेतल्यात आणि लास्टला मी इथे पनीर तळून घेणार आहे. फक्त आपल्याला इथे मटार तळायचे नाही आहेत. आता इथे माझ्या भाज्या सर्व तळून झालेल्या आहेत. भाजीसाठी मी एक वाटी फ्रेश दही घेतलेलं आहे आणि मी इथे फ्रोझनचे मटार घेतलेले आहेत. बघू शकता आपला इथे राईस पण एकदम सुटसुटीत झालेला आहे. बघा एकदम मोकळा झालेला आहे. त्याच्यानंतर मी भाजी करून घेते. त्याच तेलामध्ये आपण जिरं घालून घ्यायचे, राहिलेला कांदा घालून घ्यायचा आहे, तेजपत्ता घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचे त्याला. ह्याच्यामध्ये मी चवीपुरतं मीठ घालून घेणार आहे आणि मी हिरवं वाटण घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये पुदिना जरा जास्त घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये मी पुदिना, हिरवी मिरची, आलं आणि लसूण घेतलेलं आहे आणि ते वाटण पण आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे. त्याने भाजी खूप सुंदर होते. त्याच्यानंतर टॅमॅटो पेस्ट घालून घ्यायचे आणि हलवायचे आणि मग पाच मिनटं बारीक गॅसवर झाकण ठेवून द्यायचे. मस्त असं मसाल्याला तेल सुटतं, पाहू शकता तुम्ही. छान असं मसाल्याला तेल सुटल्याच्या नंतर आपल्याला इथे मटार घालून घ्यायचे. तिथे मी फ्रोझनचे मटार घेतलेले आहेत. हे बघा, आता हे हलवून झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये काही मसाले ॲड करणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीने मसाले ॲड करा, तुम्हाला जेवढं तिखट पाहिजे तसं तुम्ही मसाले टाकू शकता. ह्याच्यामध्ये मी दोन चमचे लाल तिखट, थोडीशी हळद टाकलेली आहे, धना जिरा पावडर टाकलेली आहे आणि दोन चमचे गरम मसाला टाकलेला आहे. हे मी व्यवस्थित हलवून झाल्याच्या नंतर ह्याच्यामध्ये मी तळलेल्या भाज्या ॲड करून घेणार आहेत. तुम्हाला जसं तिखट असे आवडत असेल तसं तुम्ही टाका, कारण की ह्याच्यामध्ये मी हिरवी मिरची पण घातलेली आहे आणि थोडासा गरम मसाला घातलेला आहे. त्याच्यानंतर मी बिर्याणीचा मसाला घेतलेला आहे, तो घालून घेतला आहे आणि त्याला व्यवस्थित हलवून घेतला आहे. सुहानाचा बिर्याणी मसाला मी इथे वापरलेला आहे. आता ह्याच्यामध्ये दही घालून घ्यायचे आहे. दही घालताना तुम्ही गॅस बंद करा किंवा एकदम गॅस बारीक ठेवा. गॅस बंद करूनही तुम्ही दही घातलं तरी चालेल. त्याच्यानंतर मी तळलेला कांदा घातलेला आहे आणि व्यवस्थित हलवून ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालायचे. तुम्हाला जेवढं प भाजी पातळ पाहिजे तेवढं तुम्ही गरम पाणी घालून एक उकळी काढून घ्यायचे. एक उकळी आल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये पनीर ॲड करायचे. पनीरला पण व्यवस्थित मिक्स करून आपण पुन्हा एक उकळी काढायची. लगेच आपली भाजी रेडी होते, कारण की ऑलरेडी भाज्या आपल्या इथे सर्व तळलेल्या आहेत. रेडी झाली इकडे आपली भाजी. इकडे मी कलरफुल पुल राईस करून घेतलेला आहे. इथे मी पुदिना, कोथिंबीर आणि तळलेला कांदा, ड्रायफ्रूट घेतलेले आहेत. आता मी भाजी दोन भागामध्ये करून घेतले आणि इथे राईस लावून घेते. खाली आपण भाजी टाकलेली आहे, नंतर कलरफुल राईस टाकायचा आहे. त्याच्यानंतर आपण तळलेला कांदा टाकून घेणार आहोत, तळलेले ड्रायफ्रूट टाकून घेणार आहोत आणि वरून आपण चिरलेली कोथिंबीर आणि पुदिना घालायचं आहे. हीच पद्धत आपण वरती पण करायची आहे. पुन्हा आपण ह्याच्यावर राहिलेली भाजी घालून घ्यायची आहे आणि पुन्हा राईस घालून घ्यायचा आहे. पुन्हा आपल्याला ड्रायफ्रूट आणि कोथिंबीर आणि पुदिना घालायचा आहे. मस्ती होत मस्त होते एकदम बिर्याणी ही लागते सुंदर. तर नक्की ही माझी रेसिपी तुम्ही करून पहा. आता माझा राईस मी आता इथे थर लावूनच घेतलेला आहे आणि मी ह्याला मंद गॅसवर दहा ते पंधरा मिनटं झाकण ठेवून घेणार आहे. शेवटी मी ह्याच्यामध्ये बटर घालून घेतलेलं आहे. बघू शकता तुम्ही, बटर घालून झाल्याच्यानंतर आपण ह्याला गॅसवर ठेवून द्यायचे आणि एखादी जड वस्तू असते ती ठेवायची आहे, म्हणजे ह्याच्यामधून वाफ जाणार नाही आणि राईसला छान असा दम बसेल. पंधरा मिनटाच्या नंतर आपला राईस रेडी होतो. मी आता ह्याला उतरून घेते. छान आपला व्हेज दम बिर्याणी रेडी आहे खाण्यासाठी. बघू शकता तुम्ही मस्त अशी. चला तर वाढून घेते मी प्लेटमध्ये. त्याच्याबरोबर कोशिंबीरही तयार केलेली आहे, राईस खाण्यासाठी तयार आहे. चला तर मग या मी केलेली दम बिर्याणी खायला. आणि व्हिडिओ आवडला असाल असेल तर रेसिपी करून पहा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, एखादी कमेंट नक्की करा. चला तर भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.